केंद्र सरकारच्या वतीने सुरू असलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेचे घबकवाडी, तालुका वाळवा येथील ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करण्यात आले. घबकवाडी गावच्या लोकनियुक्त सरपंच संगीता माणिकराव घबक यांच्या हस्ते या संकल्प भारत यात्रेचे स्वागत करण्यात आले. यावेळी गावचे माजी सरपंच संजय कदम, उपसरपंच संदीप कदम, ग्रामपंचायत सदस्या वंदना दीपकराव खोत, मीनाताई कदम, ग्रामसेविका अश्विनी शेळके, गाव कामगार तलाठी अर्चना मगदुम, सांगली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे शाखा सल्लागार बजरंग कदम, युवक नेते अमितराव घबक, माजी ग्रामपंचायत सदस्य दीपकराव खोत, हनुमान मंडळ स्वस्त धान्य दुकान सचिव ऋषिकेश कदम, माणिकराव कदम, बाबासो घबक, दत्तात्रेय कदम, हिंदुराव कदम, प्रकाश कदम, आशा सेविका शैला भारती, सविता खोत यांच्यासह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वाळवा पंचायत समितीच्या नोडल अधिकारी SR माळी, पेठ प्राथमिक आरोग्य केंद्राच्या प्रीती गाढवे, गाव कामगार तलाठी अर्चना मगदुम, कृषी सहाय्यक राकेश भांबुरे, बचत गटाबाबतची माहिती मीनाताई कदम, वैशाली कदम आदींनी केंद्र व राज्य सरकारच्या निरनिराळ्या योजनांची माहिती सांगितली. यावेळी बोलताना लोकनियुक्त सरपंच संगीता घबक म्हणाल्या की भारत संकल्प विकास यात्रेमुळे केंद्र व राज्य सरकारच्या निरनिराळ्या योजनांची माहिती सर्वसामान्य वैयक्तिक लाभार्थी यांच्यापर्यंत पोहोचत आहे. स्वागत व प्रास्ताविक गावच्या ग्रामसेविका अश्विनी शेळके यांनी केले. संयोजन भानुदास कदम यांनी केलं. आभार उपसरपंच संदीप कदम यांनी मानले. गावातील महिला व पुरुषांना केंद्र तसेच राज्य सरकारच्या योजनांचा लाभ झालाय, अशांनी सरकारचे आभार व अभिनंदन केलंय. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Islampur.